vidya Ranpise चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. शुभ सकाळ सर्वांना आणि सर्वांना सर्वप्रथम महाशिवरात्रीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आणि आता आम्ही निघाले पूजाला, मंदिरात निघाले. मंदिरात जाण्यासाठी आम्ही ताट तयार केले. आता निघालो लगेच. पहिल्यांदा ताट बघा तुम्ही. फुलं घेतली, साखर, शेंगदाणे, दूध, अगरबत्ती. आरोही आदित्य निघाले. आज आरोही इकडं बघ. आदित्य तू नाही गेला?
नाही आता.
रोज हेलिकॉप्टर उतरता. हे बघा आमच्या पाठीमागे हेलिकॉप्टर उतरले, आता थांबले. येईल म्हणून आम्हाला पटापट जायला सांगितले, कारण आता येईल ना त्याच्यात जे जाणार आहे ते. आम्ही लवकर लवकर निघाले. आरोहीचा उपास आहे, आदित्यचा पण उपास आहे, अनमोलचा पण आहे, माझा नाही आहे. मी नाश्ता केलाय, कारण मला मी पकडत नाही उपास कुठलाच. मुलांना आवडत, मुलं पकडतात. ऊन भरपूर झाले. किती छान सजवले. मागच्या व्हिडिओमध्ये बघा, इथला मी व्हिडिओ काढला होता. आता कलर वलर दिला, मस्त सजवले बघा.
सामान लेके बहुत अरे बंदे घुस गए. हाँ.
आदमी को पूजा करने में भारी करते हैं लोग. आएंगे बस ढूंढेंगे, लेके भाग जाएंगे. इनका काम ये है.
लाव तिथं, तिथं लाव, त्याच्यात ते तिथं लावलं सगळं. देवाला ओवळ ना, लाव हळदी कुंकू लाव, हळदी कुंकू लाव देवाला, आणि तुला पण लाव मग.
पुढच्या देवाला.
असं टाक ना,
भाई तू किधर है भाई?
तुला पण लाव. असं पाय पड. झाली आमची पूजा. तर गर्दी पण वाढत राहिली. आम्ही आलो तेव्हा कोण नव्हतं, भरपूर गर्दी वाढत चालली.
झाली पूजा आमची. दोन मिनटं बसायचं असं थांबतो आम्ही, निघतो घरी. छान वातावरण आहे, हवा एकदम छान सुटली आणि गरमीतून अशी सावली. तर दोन मिनिटं आत बसले. बघा, मंदिराच्या पाठीमागे झाड आहे पिंपळाचं, तर बसलो आम्ही. आदित्य शुभ्रा फिरतात तिकडं. दोन मिनटं बसले मी. ती नाही आली, थांबले तिकडंच. आदित्यने ताट घेतले. आम्ही आरो इथं नाही आली, अं, मंदिरात थांबली. ती मैत्रिणी भेटल्या तिकडे थांबली. म्हणजे नंतर येते. किती ऊन लागलं. आणि आता मी त्यांना जेवणार आहे, हे लोक नाही जेवणार. ह्यांना उपास आहे, ह्यांना आहे खिचडी बनवली, साबुदाणा खिचडी, ते खाणार. तर आजचा ब्लॉग कसा वाटला? आवडत तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाय, भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.